सेवापूर्ती कार्यक्रमाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र, आमच्या गावचं भूषण आदरणीय विजय महाराज खाडे, त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाची सत्कारमूर्ती आदरणीय आदर्श शिक्षिका, आदर्श केंद्रप्रमुख आणि आदर्श विस्तार अधिकारी माननीय सौ सर्वश्री सुधीर काळे यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्व चाळकवाडी आणि निमगाव सभा केंद्रातील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, त्याचप्रमाणे या गावचे सामाजिक कार्यकर्ते आणि आमचे उद्योजक संभाजी चव्हाण, त्याचप्रमाणे प्रकाश चव्हाण, जीवनशेठ चव्हाण आणि पतसंस्थेचे सभापती, शिक्षक पतसंस्थेचे सभापती, आजी माजी सभापती, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, काळे मॅडम आणि मी आमच्या दोघांची एकच जॉईनिंग तारीख सतरा जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी. पंचायत समितीला आम्ही रुजू झालो त्यावेळेस ढेकणे साहेब आम्हाला मार्गदर्शनाला होते. पंधरा सतरा जानेवारी शहाऐंशीला रुजू झाल्यानंतर आम्हाला एकतीस जानेवारीला शाळेची ऑर्डर दिली आणि त्या दिवशी ढेकणे साहेबांनी आम्हाला एका हॉलमध्ये घेऊन मार्गदर्शन केलं. ते मार्गदर्शन असं होतं की तुम्ही आता विद्यार्थी घडवणार आहात आणि विद्यार्थी घडवत असताना आपली स्वतःची मुलं आहेत असं समजून तुम्ही ते घडवा. ज्यावेळेस तुम्ही स्वतःची मुलं आहेत असं समजून जर तेव्हा मुलं घडवाल त्यावेळेस तुमचा देखील प्रपंच भविष्य चांगलं होईल. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी प्रामाणिकपणे सेवा केली, प्रामाणिकपणे मुलं घडवली, स्वतःची मुलं आहेत असे घडवल्यात, त्यांचे प्रपंच चांगले. तर बाकीच्यांना मी काही बोलत नाही, परंतु काळे मॅडमच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर काळे मॅडम आमच्या गावामध्ये शिक्षिका होत्या आणि मी पारगावला होतो. सतरा वर्षे सेवा माझी पारगावमध्ये झाली या शाळेमध्ये. संभाजी शेठ त्यावेळेस तुम्ही कार्यकर्ते नव्हते, तुमचे वडील स्वर्गीय शिवाजी शेठ चव्हाण हे आमच्या व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष असायचे आणि त्यावेळचे भाऊ पाटील, गेनभाऊ दादा तरतू ही सर्व बडी बडी मंडळी त्या कार्य आमच्या समितीमध्ये असायची आणि एक चांगल्या प्रकारचं वातावरण त्यावेळी शाळेमध्ये होतं. त्यावेळचे शिक्षक पण चांगले होते, शिक्षणाधिकारी वगैरे सगळे चांगले होते. परंतु आम्ही या शाळेमध्ये सतरा वर्षे काम करत असताना अतिशय चांगल्या प्रकारचे काम करण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे काहीतरी उगाच आपलं शाळा करायची म्हणून नाही, तर प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न निश्चित आम्ही केलेला आहे. आणि तुम्हाला मी एक सांगू इच्छितो का आपण प्रामाणिकपणे काम करावं. मी जास्त काही बोलणार नाही, कारण काळे मॅडम यांच्याबद्दल खरं सांगायला पाहिजे, कारण काळे मॅडम ह्या मी शिक्षक आम्ही बरोबर लागलो, परंतु त्या मला केंद्रप्रमुख बरेच दिवस होते आणि केंद्रप्रमुख असल्यामुळं त्यांचं नाव आमचं संबंध एकदम जवळचे. परंतु काळे मॅडमची जी हातोटी होती काम करण्याची अतिशय सुंदर, म्हणजे ते कधी रागावणार नाही, कधी कोणाला ओरडणार नाही आणि सांगण्याची पद्धत एकदम सौम्य. आणि त्यांचं केंद्र म्हणजे शिक्षकाला कधी भीती वाटलीच नाही. शिक्षक हा आनंदी असायचा. काळे मॅडम आपल्या केंद्राला आहेत म्हटल्यावरती सगळे शिक्षक आनंदी, शाळा आनंदी, आणि आनंदी असल्यामुळं सगळे शिक्षक एवढे जीव तोडून काम करायचे की आपल्या केंद्राचा पहिला नंबर असायचा तालुक्यामध्ये.
खुशी खुशी आणि
खुशी खुशी
हम्म.
काय. आणि अशा प्रकार त्याच्यानंतर ते विस्ताराधिकारी झाल्या, पण त्यावेळेस मी नव्हतो. विस्ताराधिकारी झाल्यानंतर त्या आता त्यांचं कामच चांगलं होतं आणि त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारची सेवा केलेली आहे, चांगल्या प्रकारचं त्यांनी काम केलेले आहे आणि ते आता निवृत्त होत आहेत. त्यांना आता मी काय सांगू, परंतु संभाजी शेठने सांगितलेले की तुम्ही आता फिरा. मला कोणी सांगितलं नाही फिरा म्हणून, तरी सुद्धा मी फिरतो, कारण माझा पाय जागेवर नसतो. मी दररोज ह्या गावाचे त्या गावाला प्रत्येकाचा कार्यक्रम, कोणता कार्यक्रम आपण सोडत नाही, फक्त आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे फिरल्यामुळं काय होतं, थोडंसं का बरं वाटतं, मनाला विरंगुळा वाटतो आणि आनंदी राहतो मनुष्य. म्हणून फिरावं माणसांनी. आणि काय हे पहा, मनुष्य जीवन ही एकदाची, पुन्हा नाही, पुन्हा जन्म नाही. आता आहे का नाही आपल्याला माहीत नाही. म्हणून आल्या जन्मामध्ये चांगल्या प्रकारचं राहायचं, चांगल्या प्रकारचं काम करायचं, चांगल्या प्रकारचे मित्रसुद्धा ठेवायचे. मी रिटायर झाल्यानंतर खाडे महाराजांसारखे माझे मित्र माझ्याबरोबर. चांगलं समाजासाठी काम करायचं, जे आपल्याच्याने होत नाही तो विषय सोडून द्यायचा, पण जेवढं आपल्याला चांगलं करते तेवढं चांगलं करायचं, वाईट असेल तिथं थांबायचंच नाही, दूर राहायचं. अशा प्रकारचं सध्या तर माझं काम चालू आहे. मला शेती आहे, शेती करता खरी म्हणजे शेतीची जर मी सुरू केली ही पारगावमधून केली, कारण यांचे त्यावेळेस टोमॅटो जायचे दिल्लीला, ट्रकचे ट्रक भरून जायचे, आम्ही बघायचो दिल्लीला ट्रक चालले आणि हे मोठे झाले.
हम्म.
मला वाटलं आपल्याकडे शेती आपण काय करू नये. आणि शेत तिथून पुढं मी दोन हजार दहा साली पाईपलाईन केली, सगळे डेव्हलप केलं आणि माझी शेतीसुद्धा मी चांगल्या प्रकारे.
हे हे सगळं पारगाव मुलं पारगावमुळं मला ते शिकायला भेटलं आणि मला स्फूर्ती भेटली आणि म्हणून मी शेती करायला लागलो. नाही तर शेती तुम्हाला माहिती बहुतेक लोक करतच नाही आणि शिक्षक तर नाहीच. पण मी त्याच्यामध्ये शिरलो, नोकरी कर करूनही त्यांनी शेतीचं काम केलं, परंतु शाळा सोडून कधी मी पाणी भरायला गेलो नाही. शाळेच्या वेळात शाळाच, कधी इकडं तिकडं काम आपण केलेलं नाही आणि शेती जरी केली तर आपण करून घेतली, काय स्वतः काय केले नाही. तर अशा प्रकारे आपण हे काम केलेले आहे आणि आतापर्यंत माझे प्रवास व्यवस्थित चालला आहे. त्याचप्रमाणे काळे मॅडमचा इथून पुढचं जे आयुष्य आहे भरभराटीचं, सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्यदायी जावं अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना उदंड आयुष्य मिळो अशी प्रार्थना करून थांबतो.
तुम्ही एक आदर्श शिक्षक आदर्श शिक्षक आहात.
जय हिंद, जय भारत.
तुम्ही इतर शिक्षकांना काय सल्ला द्याल या पुढील काळात?
मी शिक्षकांना असा सल्ला देईन की आपण आनंदी राहून आपलं आरोग्य सांभाळून आपण मुलांना देखील चांगल्या प्रकारचे शिक्षण द्यावं. आपली स्वतःची मुलं आहेत असं समजून शिक्षण द्यावं आणि तळमळीने शिक्षण द्यावं. शिक्षक कोणीही कमी नसतो, शिक्षक कधीच हे करत नाही, जो तो प्रामाणिक कामच करत असतो. कारण आपण हे पवित्र स्थान मिळवलेलं आहे, पवित्र क्षेत्र आपण घेतलेलं आहे आणि हे काम करत असताना आपण एक चांगली भूमिका निभावली पाहिजे. शिक्षक हा एक कलाकार असतो, तो आपल्या कलेने चांगल्या प्रकारचं शिक्षण मुलांना देत असतो. आणि शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देवदेश अन धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत, लाख संकट झेलून गेल छाती, देवदेशी अन धर्मापायी प्राण घेतल हाती. मला ठाव जिंकाव वा कटुनी मराव, हेची आम्हाला ठाव, लढून मराव मरून जगाव, हेची आम्हाला ठाव.
देशापायी सारे विसरू माया ममता ना, देश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, काय कुणाची भीती.
सन्माननीय उपस्थिती आणि ग्रामस्थ, आज काळे मॅडम यांचे सेवापूर्ती सोहळा आज साजरा होत आहे. आज खरोखर काळे मॅडमनी अतिशय छान आणि सुंदर असं आमच्या शाळेला खूप सहकार्य केलं आणि त्या कालही आपल्यासोबत होत्या, आजही आहेत आणि उद्याही आहेत. काळे मॅडमचं जर खरोखर सांगायचं म्हणलं तर आमच्या शाळेमध्ये भेट द्यायला आल्या आणि एकदा वाक्य सांगितलं त्यांनी, मुलांना हे वाक्य लिहा, तर कोणतं वाक्य सांगितलं? आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरी किल्ला आहे. जोड शब्द आले त्याच्यामध्ये, पण सगळ्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे वाक्य लिहिले. पण मी मॅडमला विचारलं, मॅडम काही विद्यार्थ्यांना आलं नाही, तर मॅडम म्हणल्या असं नाही ताई, जो मुलगा अक्षरात नसेल तर तो वक्तृत्वामध्ये आहे, खेळामध्ये आहे, तो अशा दुसऱ्या गोष्टींमध्ये पुढं असतो. तर मॅडम अतिशय सुंदर असं सांगतात किंवा असं ऐकतात तर मुलांना खूप आनंद. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, face is index your mind, चेहरा ही मनाची प्रतिमा ओळखली जाते. तर मॅडम अतिशय आमच्या लिडिंग टीचर आहेत जाधव मॅडम, कुटाळ मॅडम, सर्व शिक्षक आणि आमचे मुख्याध्यापक खापाळे सर अतिशय शिस्तबद्ध आणि मुलांना चांगले घोडे सर, मुळे सर आणि खुटाळ सर अतिशय सुंदर असं मुलांना शिक्षण देतात. आमच्या पारगावच्या दोन्हीही शाळा अतिशय सुंदर आहे, हायस्कूल सुद्धा आहे. आमच्या शेणकर मॅडम असतील, कोसे मॅडम असतील आणि खेसे मॅडम असतील, आमच्या सुजाता ताई, तिवाटणे काकू, आम्ही सर्वजण कधी मॅडम म्हणलो नाही त्यांना, आम्ही सर्वजण आमच्या काळेबाईच म्हणायचो. अतिशय आम्हाला पालकांना सुद्धा असं शिकवायचे, ते विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे त्यांनी, पण ते आम्हाला मुलांची आई म्हणून सुद्धा आम्हाला कसं सांगायचं, भाकरी करता करता मुलांना शिकवायचं, चपाती करता करता बेचे पाढे घ्यायचे, हे सुद्धा आम्हाला काळे मॅडमनी शिकवलं. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अध्यक्ष आदरणीय व्यासपीठ, जमलेले ग्रामस्थ आणि माझे शिक्षक बंधू भगिनी आणि माझे सर्व नातेवाईक, आज माझ्या सेवापूर्तीनिमित्त आपण ह्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहात.
मी जेव्हा डी एड झाले तेव्हा फक्त दहावीनंतरच डी एडला ॲडमिशन होती. दहावी त्र्याऐंशी झाले, त्र्याऐंशी साली झाले, पंच्याऐंशी साली लगेच डी एड झालं. तर दहावी झाल्यानंतर मला अनेक म्हणजे वेगवेगळ्या कोर्सेसला म्हणजे ॲडमिशन मिळत होती, पण माझ्या भावाने सांगितलं नाही, स्त्रियांसाठी मुलींसाठी डी एडच चांगलं आहे. आणि मग त्याने एक फॉर्म आणला, भरला आणि मग माझी डी एडला सुरुवात झाली. डी एड नंतर लगेच लग्न आणि नोकरी दोन्ही बरोबरच. आणि नोकरीमध्ये माझ्या घरातल्यांनी म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांनी, दीर जावेनी, त्यांच्या मुलांनी मला खूप सहकार्य केलं. माझी मुलं लहान असताना त्यांच्या आजी आजोबांनी, काका काकूंनी व्यवस्थित सांभाळली. म्हणजे मी जरी दिवसभर बाहेर असले तरी मला मुलांची काळजी नव्हती. त्यांचे काका काकू, आजी आजोबा त्यांचं खाणं पिणं, आजारपण सगळं व्यवस्थित बघत होते. त्याच्यामुळं मला घरातली म्हणजे तशी मुलांची काळजी तशी नव्हती. माझ्या मुलांनी सुद्धा नंतर मोठं झाल्यानंतर भरपूर ॲडजस्टमेंट केलेली आहे. जे जे सांगितलं, फक्त थोडासा राग यायचा त्यांना, पण समजावून सांगितल्यानंतर त्यांचा हट्ट त्यांनी सोडून दिलेला आहे आणि पुढं जे आहे ते ते करत गेलेले आहेत. मला असं खूप त्रास त्यांनी दिलेला नाही. आणि माझ्या मिस्टरांनी पण मला म्हणजे सहकार्य खूप केलेलं आहे. माझं नेहमी जाणं येण्याचं खूप खूप म्हणजे नळवण्याला जाताना तर जास्त अडचण होती, त्यांना चार हेलपाटे करायला लागायचे, माझे दोन पण त्यांचे चार व्हायचे, कारण तिथं जायला काही सोयच नव्हती. इकडनं जाताना पण नाही, बेल्ह्यापर्यंत गेलं तर बेल्हा ते आणे आहे, पण आणेपासून पुढं नळवण्याला काहीच सोय नाही. त्याच्यामुळे तो सगळा त्रास त्यांनाच हे करायला लागला. आणि त्याच्यानंतर पण मग इकडं जुन्नरला जाताना सुद्धा मग जाता येत होतं, काय तो काही हे नाही. पण मी मग मला जेव्हा म्हणजे गाडी जशी मिळेल, जसं मी येईल तसं मी कोणाबरोबर पण आलेली आहे. पण असं घरात आल्यानंतर मला असं काही बॉदरेशन नव्हतं, कोणाबरोबर आली, काय झालं किंवा काय, किंवा असे डाऊट किंवा असं काही टोचून बोलणे बिलणे असलं काही प्रकार नव्हता. असा पूर्ण विश्वास माझ्यावर होता. आणि मी आपल्या गावातले आपल्या शिक्षकांबरोबर खूप जणांबरोबर खूप वेळा आलेले आहे, गेलेले आहे आणि सगळ्यांनी मला मदत केलेली आहे. आपलं हे जे निमगाव सावा केंद्र आहे हे सुरुवातीला मला घ्यायचं होतं. म्हणजे जेव्हा मी प्रशासकीय बदलीने दोन हजार दहा साली लाखनगावला गेले, तर आता प्रशासकीय बदलीने तिथं गेले आणि तिथून पुन्हा इकडं येण्यासाठी ही केंद्रप्रमुख पदाचं प्रमोशन त्यावेळेस होतं आणि मग ही सुवर्ण संधी होती. आणि केंद्रप्रमुख पदाचं काय काम असतं हे सगळं माहिती आहे, पण इथं निमगावला आपल्या केंद्रामध्ये इकडं येण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे म्हणून मी हे निमगाव सावा केंद्र घेतलं. आणि या केंद्रातल्या सगळ्या शाळा माहिती होत्या, शिक्षक माहिती होते. आणि तसा हा केंद्रप्रमुखांचा जॉब हा रिस्की आहे.
चोवीस तास काम. आता माझ्या मुलींनी तर सांगितलंच आहे की कधी कोणता मेसेज येईल आणि आपल्याला काय करावं लागेल याचा काहीच भरोसा नसतोय. रोज रात्री दहा साडेदहाला ते मेसेज बघायचा आणि काय असेल ते नियोजन. पुन्हा सकाळी उठलं की बाकी काही बघायचं नाही, पण प्रशासकीय ग्रुप मात्र आवर्जून बघायचे आणि त्याच्याप्रमाणे सगळ्या शिक्षकांना अलर्ट करायचं, मेसेज करायचे. जी माझ्याकडं माहिती असायची ती मी म्हणजे द्यायचीच. मी काही कोणाची म्हणजे मेसेज जरी ग्रुपवर सेंड केला तरी त्यांची माहिती येईल तेव्हा येईल, पण मला जी माहिती असेल ती मी लगेच पाठवून द्यायची. पण आत्ता ह्या दोन तीन वर्षांपासून असं झालं आहे की सगळं ऑनलाईन आहे आणि ते ऑनलाईन असल्यामुळं तिथं काही खोटं दाखवता येत नाही. बघा, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता महावाचन चळवळीचं आपल्याला सांगितलं होतं की तिसरी ते बारावीच्या मुलांना प्रत्येक विद्यार्थ्यांनी वाचन करायचं, त्याचा व्हिडिओ अपलोड करायचा, असं प्रत्येक शाळेतल्या शंभर टक्के विद्यार्थ्यांना सांगितलेलं होतं. तर दिवाळीच्या आधीच अशीच मीटिंग झालेली होती. तर त्या मीटिंगच्या वेळेस काय सगळ्या केंद्र प्रमुखांनी सांगितलं, आमच्या एवढ्या शाळा झाला, एवढे विद्यार्थी झाले, तेवढे ज्याला जे जे, कारण सारखेच विचारायचे किती झालं किती झालं. आणि तेव्हा नेमक्या आपल्या परीक्षा पण चालू होत्या आणि आम्हाला कळत आहे की शिक्षकांना काम आहे, त्यांनी काय काय करायची कामं ना, हे सगळं माहिती आहे. तर प्रत्येकाने आपल्या आपले असेच आकडे दिले होते. शिंदे मॅडमनी सगळ्यांचे आकडे केंद्रवाईज लिहून घेतले. त्यांना पण मीटिंग होती दोन तीन दिवसांनी, त्या मीटिंगला गेल्या, त्या मीटिंगमध्ये त्यांनी ते आकडे सांगितले. तर आपले शिक्षण अधिकारी नायकडे साहेब त्यांना काय म्हणाले, मॅडम अहो पूर्ण जिल्ह्यात इथं एवढं काम नाही आणि तुमचे कसे काय एवढे आकडे? म्हणजे अशी स्थिती आता झाली आहे की तुमच्या मागं हे एवढे सगळेजण का लागतात, तर त्याला हे कारण आहे की आपल्याला असं खोटं नाही करता येते. जे ऑनलाईन केलेलं आहे ते तुमच्या शाळेच्या नावासहित विद्यार्थ्यांसहित सगळं दिसत आहे आणि म्हणून तुम्हाला पुन्हा पुन्हा फोन करतो आणि तुमच्याकडून माहिती मागवून घेत असतो. तर हे आताचं जे जीवन आहे हे अतिशय तणावाचं झालेलं आहे सगळ्यांसाठी. असं कोणी नाही, अगदी लहान मुलांना सुद्धा तणाव येत असतो अभ्यासाचा, खेळाचा, अजून कशाचा, किंवा वेगळे वेगळे प्रोजेक्ट्स करायचा, आणि मोठ्यांना तर आहेच तणाव.